मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात मागच्या तीन दिवसांपूर्वी एक अजब घटना घडली आहे. त्या घटनेला पाहून जे पुरोगामी किंवा लेफ्ट लिबरल सेक्युलर पत्रकार आहेत किंवा त्यांची जी लॉबी आहे त्यांच्या लॉबीमध्ये एक मोठा भूकंप आला आहे. आणि फक्त त्यांच्या बाजूला नाही तर आमच्यासारखे राईट विंग हिंदुत्ववादी विचारधारेला मानणारे राष्ट्रवादी जे लोक आहेत त्यांनासुद्धा कळत नाही आहे की ही घटना घडली तर कशी घडली किंवा घडली आहे तर त्यामागचं कारण काय असावं. प्रत्येक व्यक्ती आपापल्या बुद्धीनुसार त्या घडलेल्या घटनेमागे कारण काय असावं याविषयी विचार करतोय, समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण तरीसुद्धा ते समजण्यास भाग पडत नाहीये. आता ही घटना पुरोगाम्यांचे दैवत मानले जाणारे किंवा शूरवीर योद्धा मानले जाणारे Sharad Pawar यांच्या बाबत आहे. आता ही घटना इतकी सिरियस आहे की संजय राऊत यांच्या भाषेत जर बोलायचं म्हटलं तर जसं मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे यांच्या विषयात प्रेसिडेंट अमेरिकेचे त्यावेळीचे बायडन आणि रशियाचे राष्ट्रपती पुतीन या दोघांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या विषयाची ज्यावेळी चर्चा व्हायची तशीच चर्चा या घटनेची सुद्धा अमेरिकेचे प्रेसिडेंट आत्ताचे ट्रम्प आणि रशियाचे प्रेसिडेंट पुतीन यांच्यामध्ये चर्चा होते की ही घटना घडली तर घडली कशी. आणि स्वतः मला सुद्धा तीन दिवस झालं ही घटना पचवता आलेली नाही आहे. मी सुद्धा समजून घेण्याचा प्रयत्न करतोय की घटना का घडली, यामागचं कारण काय असावं आणि Sharad Pawar आंना हे का करावं लागलं, यामागचं राजकारण काय असावं. कारण जो व्यक्ती एकदम खुलून अगदी स्पष्टपणे आपल्या भाषणात अगोदर सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की मी देवाला मानत नाही, मी नास्तिक आहे आणि वारंवार त्यांनी ब्राह्मणांचा एक अवमान केला आहे, अपमान केला आहे, ब्राह्मणांची आपल्याला गरज नाही आहे असं सांगणारे Sharad Pawar आज त्यांच्यावर इतकी वाईट परिस्थिती कशी ओढावली की मुंब्र्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या मतदारसंघात जे प्रति तुळजापूर एक मंदिराची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी स्वतः Sharad Pawar हजरच नाही राहिले, तर ब्राह्मणांना बोलावून एक पारंपरिकरित्या ज्या ज्या प्रथांना पार पाडायचं असतं त्या प्रत्येक परंपरेला तिथे हजर राहून ब्राह्मणांसमोर मंत्र उच्चार करून प्राणप्रतिष्ठा केली आणि आपलं पुरोगामत्व सिद्ध करण्यासाठी कोणत्याही नवीन परंपरेचा एक इन्व्हेन्शन किंवा संशोधन या लोकांनी केलं नाही आहे. जे हिंदू परंपरेत ज्या प्रथांचा उल्लेख केलेला आहे, जे लिहून ठेवलं आहे त्याच पद्धतीने प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. त्यामुळे प्रत्येक पुरोगामी पत्रकार, विश्लेषक आणि विचारवंत याच्या मनात एक हृदयाचा धक्का बसलेला आहे. त्याला कळत नाहीये की हे झालं काय. आमचे दैवत मानले जाणारे Sharad Pawar, पुरोगामी विचारधारेचे धुरंधर Sharad Pawar आंना इतकी गरज का भासली की ब्राह्मणांना समोर ठेवून प्राणप्रतिष्ठा त्यांना करावी लागली.
आणि मित्रांनो, प्राणप्रतिष्ठा जेव्हा हे व्हिडिओज व्हायरल व्हायला लागले त्याच वेळी एक जुनं वक्तव्यसुद्धा Sharad Pawar आंचं ट्विटरवर ट्रेंड करायला लागलं. ते वक्तव्य असं होतं, Sharad Pawar आंनी त्यावेळी मीडियाशी बोलताना असं एक वक्तव्य केलेलं होतं की माझ्या बाबतीत अर्ध सत्य सांगितलं जातं, पण मी लहानपणापासूनच पूजा करतो. मुख्यमंत्री असताना तीन ते चार वेळा पांडुरंगाची पूजा केली आणि त्याचबरोबर तुळजापूरला जाऊन सुद्धा पूजा केलेली आहे. त्यामुळे त्यांच्याविषयी जे लोक म्हणतात ना की ते नास्तिक आहेत किंवा देवाला मानत नाहीत किंवा परंपरांना मानत नाहीत, ही बातमी अर्ध सत्य आहे. लोकांना पूर्ण सत्य सांगत त्यांनी त्यावेळी खुलासा केलेला होता. आणि हे एकदा नाही आहे, हे दोन तीन वेळा Sharad Pawar आंनी सांगितलं आहे की मी देवाला मानतो, मी अनेक वेळा पूजा केलेली आहे, मोठमोठ्या मंदिरात गेलेलो आहे. पण त्यांच्या कन्या supriya sule यांनी जे दोन हजार अठरा किंवा एकोणीसच्या एंडला डिसेंबरच्या महिन्यात त्यांनी एक मीडियाला इंटरव्ह्यू देताना त्याच्यात एक वक्तव्य केलेलं होतं आणि अगदी स्पष्टपणे सांगितलेलं होतं की त्यांचे वडील हे नास्तिक आहेत. त्यांचं वक्तव्य मी अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला वाचून दाखवतो. त्यांनी म्हटलेलं होतं की माझी आई फार प्रायव्हेट पर्सन आहे, पण माझ्या वडिलांना पूर्ण वेळ लोकांसोबत राहणं आवडतं. माझी आई धार्मिक आहे, पण वडील हे पूर्णपणे नास्तिक आहेत आणि माझ्यात दोघांचे थोडेफार गुण आलेले आहेत. म्हणजे नास्तिक आस्तिक दोन्ही प्र दोन्ही प्रकारची विचारधारा किंवा मानण्याची बुद्धी ही सुप्रिया सुळेंकडे आहे असं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं. त्यामुळे आपले वडील हे देवाला मानत नाहीत हे त्यावेळी सुप्रिया सुळेंनी स्पष्ट केलेलं होतं. आणि Sharad Pawar आंचं राजकारण पाहता त्यांचे भाषण ऐकल्यानंतर त्या वक्तव्यावर आपल्याला विश्वास ठेवावा लागतं की Sharad Pawar हे देवाला मानत नाहीत. आता Sharad Pawar मुंब्र्यामध्ये हजर राहिले, प्राणप्रतिष्ठा केली, ब्राह्मणांसमोर मंत्र उच्चार करताना ते बसले. त्यामुळे त्यांना मानणारे जे पत्रकार आहेत ना त्यांच्या डोक्यात आता त्यांना कळत नाहीये की हे Sharad Pawar आंचा डाव कोणता होता, त्यांनी कोणती भाकरी फिरवली. कारण आपल्या महाराष्ट्रात किंवा मराठी पत्रकारितेमध्ये आजकाल मागच्या चाळीस वर्षांपासून ही पद्धत आहे की Sharad Pawar आंनी कोणताही डाव खेळला की तो डाव कसा मास्टर स्ट्रोक होता, ते कसं Sharad Pawar आंनी विरोधी नेत्याला एक धोबी पछाड दिलं, त्यांनी कसं भाकरी फिरवली हे सांगण्याची, आपल्याला समजावून सांगण्याची एक पद्धत निर्माण झालेली. Sharad Pawar आंचं नुकसान झालेलं असेल, Sharad Pawar आंच्या पक्षाला कितीही मोठा धक्का बसलेला असेल, पण Sharad Pawar आंनी तो धक्का सहन करून सुद्धा कसं एक मोठा डाव खेळला हे समजावून सांगण्याची कला आपल्या मराठी पत्रकारितेमध्ये आहे, पत्रकारांमध्ये आहे. त्यामुळे हे मंदिरामध्ये हजर राहून प्राणप्रतिष्ठा करून Sharad Pawar आंनी कोणता डाव खेळलाय हे समजावून सांगण्यात आज मराठी पत्रकार, मराठी पत्रिक पत्रकारितेमधले मोठमोठे पुरोगामी धुरंधर आज पूर्णपणे हरलेले आहेत, असफल झालेले आहेत. त्यांना कळत नाहीये की हे कोणत्या प्रकारची भाकरी Sharad Pawar आंनी फिरवली आहे. पण ह्याच्यातलं सत्य हे आहे की यावेळी Sharad Pawar आंनी नाही तर देवाने Sharad Pawar आंना Katrajcha Ghat दाखवलेला आहे. जे डाव आजपर्यंत Sharad Pawar इतर लोकांसोबत खेळत आले तोच डाव शर देवाने Sharad Pawar आंसोबत अगदी योग्य वेळ साधून खेळलेला आहे.
कारण मित्रांनो, यामागचं अगदी स्पष्ट कारण आहे की Sharad Pawar आंनी मंदिरात जाऊन देवाचे दर्शन का केले आणि आई भवानीच्या प्रति तुळजापूर मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेला हजर का राहिले. तर यामागचं कारण सांगायचं म्हटलं तर सगळ्यात आपल्या करिअरच्या राजकीय भूमिकेमध्ये लोवेस्ट पॉईंटवर Sharad Pawar येऊन पोचलेले आहेत. त्यांच्या पक्षाला फक्त विधानसभेमध्ये दहा आमदार निवडून आणता आलेले आहेत. त्यामुळे नाही विधान परिषदेवर, नाही राज्यसभेवर स्वतःला सुद्धा परत एकदा निवडून आणता येणार नाही अशी परिस्थिती त्यांच्या पक्षासमोर निर्माण झाली. त्यामुळे येणाऱ्या पाच वर्षामध्ये आणि पुढच्या राजकारणामध्ये सुद्धा Sharad Pawar आणि त्यांची भूमिका, त्यांनी इतके वर्ष कमावलेली प्रतिष्ठा ही पूर्णपणे निष्क्रिय झालेली आहे. आणि त्या प्रतिष्ठेपेक्षा सुद्धा त्यांच्या मनात एक जो खेद आहे ना की आपल्या मुलीला आपण कोणत्याही प्रकारच्या एक राजकारणामध्ये सेटल करू शकलो नाही. राज्याचा मुख्यमंत्री करणं सोडा, पण केंद्रातल्या मंत्रिमंडळात सुद्धा supriya sule यांना आपल्याला छोटंसं मंत्रिपद सुद्धा देता आलं नाही, याचा एक खेद Sharad Pawar आंच्या मनात आहे. आणि यामागं कारण अनेक आहेत. Sharad Pawar आंनी जे आजपर्यंत देवाला शिव्या घातलेल्या आहेत, दोन हजार अठरामधलं त्यांचं वक्तव्य तुम्हाला माहिती असेल, त्यांनी बोललेलं होतं की या भारताच्या समाजाला रामायण आणि महाभारतासारख्या कथांची काहीच गरज नाही. जे कथा वारंवार पिढ्यानपिढ्या आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, या कथांना अनेक महान राजांनी आपल्या शिलांमध्ये कोरलेला आहे. त्या राजांनी सुद्धा या कथांची महानता स्वीकार केलेली होती. त्या कथां त्या कथांचं या समाजाला काहीही गरजच नाही आहे, हे निरर्थक आहेत असं वक्तव्य करणारे Sharad Pawar आंना कदाचित आज कळालेलं असेल की आपल्या हातातून फार मोठे गंभीर पाप घडलेले आहेत आणि त्या पापांची परतफेड करणं आता जवळजवळ अशक्य आहे. कदाचित जर आपण आई भवानीसमोर जर नतमस्तक झालो, तिच्या प्राणप्रतिष्ठेला जर हजर राहिलो, त्या ज्या ब्राह्मणांचा अपमान केला त्या ब्राह्मणांना बोलवूनच त्यांच्याच मुखातून मंत्र उच्चार केले तर कदाचित देव आपल्याला प्रसन्न होईल, आपल्या मुलीचं काहीतरी भलं करेल आणि त्या मुलीसाठी आपल्याला काहीतरी इच्छा मागता येईल, असं कदाचित विचार Sharad Pawar आंनी केलेला असावं, असा माझा एक साधा अंदाज आहे. आणि या वयात असलेला पिता दुसरं काहीही मागू शकतो असं मला वाटत नाही. ज्या पित्याचं वय चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी झालेलं असेल तो स्वतःसाठी किंवा आपलं भलं व्हावं अशा प्रकारची कोणतीही इच्छा ठेवत नाही आणि आपल्या मुलांसाठीच त्यांचं भलं व्हावं अशीच मागणी देवाकडे करत असतो. आणि ती मागणी करा करण्यासाठीच मला वाटतं की Sharad Pawar हे मुंबईमध्ये गेले असतील आणि जितेंद्र आव्हाड यांना सुद्धा सांगितलं असेल की भगवं धारण करा, आपल्या हातातून खूप पाप झालेले आहेत आणि आता भगवा धारण केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यामुळे जितेंद्र आव्हाड सुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला की भगवा धारण करून पूर्ण ते कार्यक्रमामध्ये ते सुद्धा हजर होते आणि त्याचा अजून जास्त धक्का पुरोगामी पत्रकारांना लागलेला आहे.
आणि हा धक्का पाहून फार आनंद होतोय की पहिल्यांदा Sharad Pawar आंचा डाव हा पत्रकारांना कळालेला नाही किंवा त्या डावाला आपण Sharad Pawar आंची महानता कसं सिद्ध करायचं हे सुद्धा पत्रकारांना आज कळालेलं नाही आहे. आणि चांगलं आहे एकंदरीत Sharad Pawar आंनी सत्यता हळूहळू लोकांसमोर यायला लागली आहे आणि त्यांचे चाटुकार पत्रकारसुद्धा आज समजायला लागलेले आहेत की आजपर्यंत Sharad Pawar यांनी खेळलेले कोणतेही डाव नव्हते, त्यांनी स्वतःचंच हे सगळे डाव खेळून नुकसान करून घेतलेलं आहे आणि देवासमोर शेवटीच नतमस्तक व्हावं लागलेलं आहे, व्हावं लागलेलं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.